हळूहळू का होईना माझी घराची सगळी कामं कनी पूर्ण झालेली आहेत, आता फक्त एवढंच बाकी आहे. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. इथं आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि माझा कनी नीलचा डबा झालेला आहे, तो आता शाळेला गेलेला आहे. सकाळची शाळा कनी आता तो सायकलीवरून जातो, त्यामुळे थोडंसं लवकर जाते, म्हणजे सात वाजताच तो बाहेर पडतो. तर इथं मी कनी ते पत्रे होते ठेवलेले वरचे टेरेसवरचे, जे पहिला इथं रूम होती ना त्याच्यावर पत्रे होते, तर ते काढून मी कनी वर टेरेसवर ठेवले होतं आणि ते वॉटरप्रूफिंग करताना ते सगळं खाली ठेवले होते, ते द्यायचे आहेत, पण तोपर्यंत कनी एका बाजूला खाली राहू देत, म्हणजे खालच्या खाली देता येईल असं म्हणून तिथं ठेवलं आहे. तर ते सगळं पहिल्यांदा कनी झाडून घेतलं, कारण चार्ली आणि अजून एक बारकं कुत्रं आहे ना, ते असं काय ना काहीतरी चपला वगैरे, ते बारकं कुत्रं तर एवढं चपला वगैरे नेते की नाही, तर सारखं आणते आणि तोडून टाकते, कपडा वगैरे असतात आणि धूळ पण असते तिथे, तो बसलेला असतो म्हणून म्हणून म्हटलं छोट्या झाडूनं पहिल्यांदा झाडू मारला. आणि शेवटचंच हे काम बाकी आहे, ते म्हटलं झालं की पाऊस चालू झाला की कसं सोफ्याचे कवर लवकर वाळणार नाहीत आणि जरी वाळले की नाही तरी कुबट वास येतोय, म्हणून म्हटलं पावसाळा चालू व्हायच्या अगोदर कनी हे राहिलेलं एकच काम अगोदर पूर्ण करून घेऊया. म्हणून मी इथं सकाळ सकाळी हे सोफ्याचे कवर काढलेले आहेत. ते वरचं बांधकाम चालू झाल्यापासून कनी हे धुतले नव्हते, बरीच धूळ वगैरे बसलेली आहे आणि त्याचा कनी जो फोम असते तो पण कनी आता खराब झाला आहे वाटतं, कारण हे आता कनी किती वर्ष झाली सोफा मी कव म्हणजे असं तयार करून घेतला होता दोन हजार पंधराला काहीतरी झालं त्याला दहा वर्ष. जर त्यावेळी कनी सोफा बनवून घेतला त्याचवेळी या गाद्या पण मी आणल्या होत्या, कंपनीच्या आणल्या होत्या, त्यामुळे इतके वर्ष टिकल्या, पण त्याचा आता फोम खराब व्हायला लागला आहे. त्यामुळे आणि गेल्या वर्षी कनी एक दोन वर्ष झाले मी त्याचं कवर नवीन शिवून घेतले होते, पण ते फोम असं थोडा थोडासा निघत आला, म्हणजे असं धूळ येते बाहेर त्या फोमची, म्हणून मी जुनं कनी सोफ्याचे कवर जेवढे चांगले होते तेवढे ते परत घातले होते आणि त्यावरच नवीन कवर मी शिवून घेतले होते आणि ते त्यावर कनी चढवले होते. पण आता बघितलं कनी बरीच असं ते फोमची धूळ येते, आता कनी नवीन गाद्या घ्यायलाच लागणार, पण अजून थोडे दिवस कनी ठेवून बघते. म्हणून मी ते जुने कवर तसेच ठेवले, ते काढले नाहीत, जेवढे नवीन शिवून घेतलेले की नाही तेवढेच काढले.
ये रे इथं खेळ या.
ते आता मी गरम पाण्यामध्ये कनी थोडं भिजत घालणार, म्हणजे एक दोन तास असं चांगले भिजले की कनी निघतात पण चांगले.
इथं खेळ की, कशाला जातोस तिकडं? गरम पाणी सोडलं सर मला बादलीत नाही, मला पाहिजे भिजवायला. इकडं या, मी काय करायला बघ, या ये दाखवतो काय करायला लागलं. त्यातलं गरम पाणी मला बादलीत नाही द्या, भिजवताना. ये इकडे काम करूया.
तर आज सकाळ सकाळी घेऊन थोडंसं असं पावसाचं वातावरण झालं होतं, पण नंतर परत ऊन आलं. पण मला वाटलं आता सोफ्याचे कवर धुवायला काढले तर पाऊस येतो का काय माहीत, म्हणजे वाळाय तर चांगले पाहिजेत ना, पण नाही, नंतर लगेच कनी ऊन आलं. सकाळी तेवढंच थोडा वेळ वाटलं. सगळे सोफ्याचे कवर कनी मी गरम पाण्यामध्ये वॉशिंगचं लिक्विड टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे वॉशिंग पावडर पण संपलेलं आहे, परवा अंथरूण धुतली त्यावेळी संपलेलं आहे आणि लिक्विड आहे मशीनचं टाकायचं, तर तेच मी गरम पाण्यामध्ये टाकलं आणि त्यामध्येच भिजत ठेवलं. त्यानंतर आत आले, म्हटलं आता हे सोफा कनी काढलेलंच आहे तर हे बाकडं पण कनी झाडून घेऊया, कारण किती जरी पुसलं कनी तर ते कानाकोपऱ्यात अशी धूळ बसतेच, काय माहीत लय धूळ, मातीची धूळ असते किंवा कारखाना चालू झाला की कार्बन असतो आणि कारखाना बंद झाला की मातीची धूळ असते. तर म्हटलं गाद्या काढल्या तर हे सगळं धुवून पुसून घेऊया. त्यासोबतच खिडकीवरचं पण ते सगळं थोडं झाडून घेतलं. त्यानंतर घरातलं सगळं झाडलं आणि फरशा पुसून घेतल्या, कारण रोजची ज्यावेळी आपण झाडू पुसणं असतं का नाही त्यावेळी बाकड्यांच्या अगदी ते गोल असं हे असतं नाही पाय त्याचे, तर त्याच्या साईडनं थोडं थोडीशी धूळ राहतेच. तर आज मी झाडून पहिल्यांदा सगळं असं खाली बसून खाली बसून असं पूर्ण कानाकोपऱ्यातलं झाडून घेतलं, नंतर ओल्या कपड्यानं पुसून घेतलं, त्यानंतर फरशी पुसून घेतली. कधीतरी असं डीप क्लिनिंग केलं की नाही भारी वाटतं आणि फ्रेश पण वाटते आपल्याला. आणि ते फिश टँकचं काय काल मी कोपरा पूर्ण केला होता, टँक पण मी स्वच्छ केलेला आहे. मी कसं फिश टँक कसं स्वच्छ करते, कसं पाणी काढते हे जर बघायचं असेल ना तर कालचा व्लॉग नक्की बघा. आणि लाईट पण आज सकाळपासून सारखी यायची जायची असं व्हायचं, तर आता पण लाईट होती बघा तोपर्यंत गेली. आणि गरम पण व्हायला चालू झालं होतं, एवढ्या सकाळ सकाळ असून पण कनी गरम व्हायला चालू झालं होतं. चला तर मी सगळी बाकीची कामं आवरून घेते, त्यानंतर भेटू. त्यानंतर मी माझं आवरलं आणि झाडाच्या भेंड्या पण काढून आणल्या, कारण त्या पण कशा काढायला आल्या होत्या, थोड्या जून झाल्या होत्या म्हणजे कणसं तयार झाली होती आणि थोड्या कवळ्या होत्या, म्हटलं आता मिक्सच करायची. तर पहिल्यांदा चाळणीमध्ये घेऊन कनी धुवून घेते आणि त्यानंतर मी आज थोडीशाच वेगळ्या पद्धतीनं म्हणजे ग्रेव्हीची भेंडी करणार आहे. म्हणजे आपली ती हिरवी मिरची घालून पण करणार नाही किंवा कांदा टोमॅटो असं चिरून घालतोय तव्यातली तसं पण करणार नाही, थोडीशी ग्रेव्हीची म्हणजे साराची भेंडी तयार करणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा धुवून घेते. आणि माझं हांड्यातलं पाणी पण संपलेलं आहे, त्यामुळे सकाळी कनी थोडीशी चहाची वगैरे भांडी घासताना मी तो हांडा पण घासून वगैरे ठेवलेला आहे. तर त्यामध्ये पण मला आता त्या बाकीच्या बाजूला मी असे कळशे आणि एक प्लॅस्टिकचे घागर असं भरून ठेवते, दोन स्टीलच्या कळशा वगैरे. तर ते आता भरलेल्या कळशा कनी ह्यामध्ये हांड्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे पाणी जेवण करायला वापरायला हे हांड्यातलं पाणी बरं पडतं. प्यायला काय मी मशीनचं पाणी घेते, पण जे जेवणासाठी पाणी लागतं ना ते असं हांड्यामध्ये भरून घेते.
तर सकाळच्या चहाच्या भांड्यासोबत मी नाचण्याच्या पिठाची बरणी पण घासून ठेवली होती. ती थोडीशी उन्हात ठेवायची होती, म्हटलं नंतर जाताना ठेवायची म्हणून तसंच भांडी घासून ठेवली होती. त्यामध्ये मला परत नाचण्याचं पीठ कणी घालून ठेवायचं, दळून ठेवलेलं आहे, फक्त भरून ठेवायचं आहे. हे काय जास्त लागत नाही कधीतरी करायलासाठी म्हणून मी हे प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवते. त्यानंतर भेंडी चिरायला घेतली. भेंडी बघा असे कणी एकाचे दोन तुकडे करायचे. माझ्याकडे आता कोवळी आणि कणसाचे असे दोन्ही मिक्स आहे, कारण कसं आपण विकतचे आणतो त्यावेळी एकतर कवळी कवळी आणतो किंवा कणसाचे आवडत असेल तर कणसाचे आणतो. पण ही आता आपल्या दारातली आपल्या झाडाचे असल्यामुळे कसं आपण काय वेगवेगळं असं करू शकत नाही किंवा आपल्याला भेटू पण शकत नाही. दोन्ही मिक्स मिळालेले आहेत, जशा मिळाल्या तशा मी काढून घेतलेले आहेत. त्यामुळे कोवळ्या भेंडीचे असे तुकडे केले आणि जी कणसाची भेंडी असते की नाही त्याचं साल काढून त्या कणसाचं पण एका भेंडीचं दोन भाग असं, म्हणजे एका कणसाचं दोन भाग असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर ग्रेव्ही आणि मसाला तयार करून घेतला.
तर या ग्रेव्हीच्या भेंडीसाठी पहिल्यांदा मी कनी तेलामध्ये भेंडी चांगली भाजून घेतली. त्यानंतर कांदा टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे आणि लागणारा मसाला पण पेस्ट बनवून ठेवलेला आहे. हे जे मी कसं बनवलं आहे बघायचं असेल तर उद्या मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे ह्याचा, तो नक्की बघा. चला तरी भेंडी पहिल्यांदा फोडणीला टाकते. त्यानंतर मी त्या बाजूला एका कुकर पण भाताचा लावून घेतलेला आहे, म्हणजे कसं आपल्याला वेळेत कामं पण आवरली जातात. तर भेंडी भाजतोपर्यंत मी सगळं साल कांदा वगैरे जे मसाला तयार करायचे साहित्य लागलं का नाही तर असं कचरा जो पडलेला होता तो सगळाच बाहेर नेऊन टाकला. म्हणजे असं जेवणासोबत आपला पसारा पण आवरला जातो, त्यासाठी वेगळा वेळ कनी घालवायला लागत नाही. इथं माझी भाजी झालेली आहे, भाताचा कुकर पण झालेला आहे. मी डाळ फोडणीला टाकलेली आहे, फक्त कुकरला झाकण लावायचं बाकी आहे. तर डाळीला उकळी येतो. गव्हाचं पीठ मळून ठेवलं. तर शेजारच्या काकी आल्या तर त्या काहीतरी थोडंसं सांगत होत्या, म्हणून त्यांच्याशी थोडंसं बोलले आणि चपातीला पीठ मळायला घेतलं. डाळ ज्यावेळी आपण कुकरमध्ये फोडणीला टाकतो ना त्यावेळी काय करायचं, डाळ अशी उतू जाते शिटीतून, थोडंसं पाणी जातं, तर ते जाऊ नये म्हणून डाळ ज्यावेळी फोडणीला टाकतोय ना तर एक उकळी येई तोपर्यंत आपण झाकण लावायचं नाही. एक उकळी आली की मग झाकण लावायचं आणि बारीक गॅसवर शिट्ट्या द्या. असं करून बघा, म्हणजे डाळ तुमची ज्या शिट्टीतून ते पाणी उतू जाते ना तर तसं होत नाही. तर इथे मी डाळ फोडणीला टाकली होती, फक्त उकळी यायची म्हणून बाकी होती. तर बारीक गॅस केला आणि झाकण लावलं. त्यानंतर चपातीला पीठ मळून घेतलं आणि चपातीचं पीठ थोडंसं भिजत तोपर्यंत मी बाहेर कनी कपडे धुवायला गेले. तोपर्यंत मला सकाळचे अकरा वाजले होते. ऊन तर एवढं आलं होतं, मग म्हटलं अजून थोडंसं वेळ जरी बसले ना तरी जास्त असं उन्हाचा तडका मारायला चालू होतं. म्हणून म्हटलं अकरा वाजले तर एवढं ऊन आहे, तरी पण मी म्हटलं धुवून घ्यायचं. तर इथे मी ते टाकी भरलेली पाणी होती, त्यातलं पाणी काढून काढून हे सगळं कनी धुवून घेतलं आणि ते आपटताना पाण्याचा शिंतोडा कॅमेऱ्यावर म्हणजे मोबाईलच्या त्या काचेवर पडल्यामुळे कनी हे असं ब्रल यायला लागलं.
आणि माझे कपडे धुवायच्या नादात कनी लक्षच नव्हतं. तर चला पहिल्यांदा ही धुवून घेते आणि मग इथंच कनी कठड्यावर उन्हात टाकते, म्हणजे पटकन वाळतं उन्हात. जास्त दुपारपर्यंतच कनी लगेच वाळून निघतं, नाही तर मग ते शेडात घातलं की मग दिवसभर घालायला लागतं. उन्हामुळं वाळतं पण दिवसभर काढायला होत नाही. तर इथं समोर घातलं की पटकन वाळते. चला ह्यासोबतच मी आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.